नमस्कार, Aaichekitchenमध्ये स्वागत. आज दाखवत आहे ढोकळा recipe. हे एक इडलीचं बॅटर उरलेलं आहे. 1 कप इडलीचं बॅटर, पाव कप मूग, पाव कप पालक, हे असं सगळं घेतलेलं आहे. आता आपण ढोकळ्याची recipe बघूया. तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात हे मूग, पालक, मिरच्यांचे तुकडे, आलं, थोडी कोथिंबीर, मीठ, थोडंसं पाणी घालतीये आणि आता हे वाटून घेणार आहे. आता हे छान वाटून झालेलं आहे. मूग, पालक, मिरची, कोथिंबीर, आलं. एकीकडे ढोकळा पात्र गरम करत ठेवलेलं आहे गरम करायला. तर हे वाटलेलं आता याच्यात पाव टीस्पून इनो घालतेय आणि थोडंसं वर पाणी किंचित, परत एकदम छान फेटून घ्यायचंय. आता हे तेल लावून प्लेट आत ठेवतेय, त्याच्यावर आता हे मिश्रण आहे ते घालायचंय. आता आपल्याला एक 15 मिनिटं त्याला वाफवून घ्यायचंय मंद गॅसवर. आता आपण बघूया, 15 एक मिनिटं झालेली आहेत. ढोकळा छान झालेला आहे. टूथपिक घालून बघतेय, छान आलेला आहे, मस्त शिजलाय. गॅस बंद करते मी. थोडा थंड झाला की बाहेर काढेल.
एकीकडे फोडणी करून घेतलेली आहे ढोकळ्यावर घालण्याकरता. ढोकळा थंड होतोपर्यंत आजची एक किचन टिप्स सांगतेय. डाळ शिजवताना एखाद वेळी पाण्याचं प्रमाण कधीतरी जास्त होऊ शकतं. जास्त झाल्यास ते फेकू नये. सूप करताना किंवा रस्सा भाजी करताना त्याचा वापर करावा. ही होती आजची टीप. ढोकळा आता थंड झालाय. हे त्याचे हे करून तुकडे करून घेतलेले आहेत. त्याच्यावर आपण फोडणी घालायची आहे. फोडणीत मोहरी, हिंग, थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि तीळ असं घातलेलं आहे. थोडी कोथिंबीर, थोडा ओला नारळ घालते वर. ढोकळा तयार झालेला आहे. आता मी काढून घेते डिशमध्ये. मऊ आणि जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.